कोणी आपल्या मालकीची 1 फूट जागा कोणाला दान करण्याची हिंमत होत नाही. मात्र भातकुली तालुक्यात असलेल्या गौरखेडा गावात राहणाऱ्या गुजाबाई बरवत नामक वृद्धेने आपली 36 एकर जमीन विठ्ठल रुक्मिणी संस्थानला दान केली. यामुळे गावात आयोजित करण्यात आलेल्या भागवत कथा कार्यक्रम अंतर्गत सायंकाळी दिंडी पालखी काढण्यात आली. या दानदात्या गजूबाई बरवत यांची मूर्ती बनवून दिंडीत भ्रमण करण्यात आले. यानंतर मंदिरात मूर्तीची स्थापना करण्यात आली. भातकुली तालुक्यातील गौरखेडा या गावामध्ये गेल्या 100 वर्षांपेक्षा जास्त काळापासून श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थानतर्फे श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात येत असते. तसेच यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात 7 दिवसीय भगवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे व तसेच या संस्थानला तब्बल 36 एकर शेती गुजाबाई बरवत यांनी दान दिली होती. त्या कारणाने 29 एप्रिल रोजी संपूर्ण गावात गुजाबाई बरवत यांच्या मूर्तीची दिंडी पालखी मिरवणूक काढून विठ्ठल रुक्मिणी संस्थान येथे त्यांची मूर्ती विधिवत पूजा अर्चना करून स्थापन करण्यात आली आणि रोज सकाळी आणि सायंकाळी भगवत कथा पठण व सुंदरकांड महाआरतीचे आयोजन करण्यात येत असते. मंदिराच्या संपूर्ण परिसरात लाइटिंग लावून रोषणाई करण्यात आली.
माझं नाव वंदना गजाननराव ठाकरे. मी या गावचीच रहिवासी आहे. इथे आता हे 7 दिवसाचं भागवत जे असते, म्हणजे एवढा आनंद असतो, सगळेजण आनंदात सामील होतात आणि खूप मजा असते.
श्री विठ्ठल रुक्माई संस्थानतर्फे गेल्या 125 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि तो अखंड त्यात म्हणजे खंड नाही आहे. आणि देवस्थानची जे शेती होती पहिले 36 एकर होती, त्यानंतर कालांतराने 8 एकर त्यात अजून वाढ झाली आणि त्यानंतर आता 44 एकर शेती आहे. आणि त्यानंतर हा दरवर्षी उल्हासाने हा दरवर्षी हा प्रोग्राम चालू आहे आणि यात पूर्ण गौरखेड गावाचा पूर्ण सहभाग आहे आणि त्यांच्यामुळे हा पूर्ण कार्यक्रम हा पूर्ण पार पडते. आणि त्याबद्दल मी ग्रामस्थांचे संस्थांच्या वतीनं मी खूप आभार मानतो आणि हा अखंड हरिनाम सप्ताह हा असाच चालू राहील असा आमचा प्रयत्न आहे. ज्या बाईंनी गुजाबाई बरवत, वैकुंठवासी गुजाबाई बरवट ज्या बाईंनी ही शेती दिली होती त्या बाईची आम्ही आज प्राणप्रतिष्ठा केली आणि आज तिचं मस्त चांगल्या तऱ्हेने तिची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यात तसा गाववाल्यांनी पूर्ण त्याचा आनंद घेतला आणि पूर्ण गाववाले पूर्ण त्या सहभागी होते आणि त्याबद्दल मी त्यांचे अजून प्रत्यक्ष आभार मानून.
मी रामहरी ओलोकर, गौरखेडा. आमच्या इथे श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान तर्फे गावामध्ये 125 वर्षापासून श्रीमद भागवत सप्ताह हा उत्सव सर्व गावाच्या सहकार्याने, देवस्थानच्या सहकार्याने येथे साजरा होत आहे. आमच्या संस्थानला संत गुजाबाई बरवत यांनी 36 एकर जमीन ही दान दिली होती. त्या प्रित्यर्थ त्यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज येथे स्थापना झालेली आहे. आणि असा हा कार्यक्रम भागवत सप्ताह आणि हा कार्यक्रम आमच्या गावामध्ये मोठ्या गुणागोविंदाने आणि आनंदाने साजरा होतो. यामध्ये सर्व गावकरी सहभागी राहतात. बाहेरगावावरूनही मंडळी येथे कार्यक्रमाला उपस्थिती देतात.